इंटरॅक्टिव्ह पॅनेल आता रयत शिक्षण संस्थेमध्ये बनवायचं काम चालू आहे. साडेसात हजार वर्गखोल्या आहेत रयत शिक्षण संस्थेमध्ये. एक जुलैपासून रयत शिक्षण संस्थेमधल्या सर्व शाळा कॉलेजेसमध्ये ए आयचं प्रश ए आयचं शिक्षण आम्ही सुरू करतो आहोत.
कृत्रिम बुद्धिमत्तेचं
कृत्रिम बुद्धिमत्तेचं सर्व वर्गांच्यासाठी, म्हणजे पाचवी ते ग्रॅज्युएशन पर्यंत प्रत्येक वर्गासाठी ए आयचं सिलेबस तयार करण्यात करण्यात आलेला आहे.
प्रेक्षक नमस्कार. खरं तर चंद्रकांत दळवी हे नाव ऐकलं नाही किंवा या नावाच्या जी व्यक्ती आहे त्यांच्याबद्दल माहिती नाही असं उभ्या महाराष्ट्रामध्ये ग्रामविकासामध्ये असेल, प्रशासनातला असेल, असं व्यक्ती आणि अधिकारी किंवा कर्मचारी नाही आहेत. दळवी साहेबांच्याबद्दल आपण मी पुढचे प्रश्नोत्तराच्यात येणार आहे, परंतु ग्रामविकासामध्ये काम करत असताना, प्रशासनात काम करत असताना पुण्याचे विभागीय आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर राज्यातली अत्यंत मोठी शिक्षण संस्था कर्मवीर अण्णांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन म्हणून सध्या ते काम करत आहेत. खरं तर त्यांचं ग्रामविकासातलं मोठं काम आहे, त्याच्याबद्दल आपण शेवटी येऊच, परंतु रयत शिक्षण संस्थेच्या नगरमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने दळवी साहेब नगरला आलेत आणि त्या निमित्ताने आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. खरं तर रयत शिक्षण सारख्या संस्थेमध्ये म्हणजे प्रशासनात अत्यंत उच्च पदावर आपण काम केलं आणि काम करत असताना दीनदुबळ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि अशा सर्व प्रवासामध्ये अंगावर कुठे शिंतोडा येणार नाही, अंगावर कुठे डाग पडणार नाही किंवा कुठं तुमच्यावर एक आरोप उभ्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये पत्रकारितेमध्ये काम करत असताना आमच्यासारख्यांना कधी दिसला नाही, जाणवला नाही. खरं तर हे खूप मोठं काम होतं आणि तरीही आपण ते लिलया पार पाडलं आणि ह्या प्रवासाच्या नंतर आता आपण रयतमध्ये सध्या चेअरमन म्हणून काम करतायत. खरं तर रयतमध्ये काम, रयतचे तुम्ही माजी विद्यार्थी पण आहात.
होय.
म्हणजे रयतचा माजी विद्यार्थी ते रयतचा चेअरमन असा दळवी साहेबांचा प्रवास आहे. परंतु प्रशासनात काम केल्याच्या नंतर ग्रामविकासामध्ये काम करण्याची साधारणपणे आपली धारणा होती की ती सेवेत असतानाही राहिली आणि या सेवेतून निवृत्त झाल्याच्या नंतर देखील आपल्या साधारणपणे बाहेरच्या कार्यक्रमांच्यातून बोलण्याच्यातून Batamya बाहेर यायच्या की तुम्ही आता पूर्ण वेळ गावच्या आणि ग्रामविकासाच्या चळवळीत झोकून देणार आहात आणि अशा याच्यात अचानक रयतची जबाबदारी आपल्यावर आली. साधारणपणे ती कशी आली आणि रयतमध्ये काम करताना मधल्या काळात रयतच्या बद्दल काही अनेक उलट सुलट चर्चा झाल्या आणि एक खमका अधिकारी म्हणून तुमची ओळख उभ्या महाराष्ट्रात राहिलेली आहे. हे सगळं काम करत असताना काय काय अडचणी येत आहेत आणि रयत कुठल्या दिशेने सध्या प्रवास करते हे आम्हाला जाणून घ्यायचे.
नगर सह्याद्रीचं पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानतो. आणखी मला या ठिकाणी आपण निमंत्रित केलं, आणखी नगरकरांशी बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आपल्याला. कारण माझा नगरचा आणि माझा खूप जवळचा संबंध निर्माण झाला. मी दोन हजार साली ahmednagar जिल्हा परिषदेला मुख्य कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आलो आणि जवळपास तीन साडेतीन वर्ष मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं. आणि त्या कालावधीमध्ये खूप दोन चार अतिशय महत्त्वाच्या घटना घडल्या, ज्याचा राज्याच्या आणखी देशाच्या विकासाला सुद्धा खूप मोठा फायदा झाला. मी ahmednagar मध्ये असताना हागणदारी मुक्त गाव ही संकल्पना घेऊन जवळपास प्रत्येक तालुक्यातले तीन गाव असे एकोणचाळीस गावामध्ये कामाला सुरुवात केली. आणि पारनेर तालुक्यातलं वडगाव आंबी हे गाव आपल्या जिल्ह्यातलं देशातलं पहिलं हागणदारी मुक्त गाव झालं होतं. आणि मग तोच एक पॅटर्न म्हणून बाराशे पंच्याऐंशी ग्रामपंचायतीमध्ये ahmednagar जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात केली. आणि तो विषय पुढे मग हागणदारी मुक्त महाराष्ट्र, हागणदारी मुक्त देश इथपर्यंत गेला. तर देश हागणदारी मुक्त झाला आहे. म्हणजे आता शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये कोणी उघड्यावर संडासला बसलेला माणूस दाखवायचा म्हणून ते जुन्या फोटोतला काढून दाखवावं लागेल, इतकं चित्र बदललेलं आहे. सो पस्तीस पंचवीस वर्षामध्ये हा मोठा बदल एखाद्या छोट्या संकल्पनेचा इतका मोठा होऊ शकतो, त्याचं उदाहरण हे ahmednagar जिल्हा असल्यामुळं तो एक विषय होता. शिक्षणामध्ये सुद्धा मी प्राथमिक शाळांचं संपूर्णपणे नियंत्रण आणि त्याचा विकास हा विषय जिल्हा परिषदेकडे असतो. जिल्हा परिषदेमध्ये शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी, प्राथमिक अशी पदं असतात. आणि म्हणून शिक्षणामध्ये सुद्धा एक विद्यावर्धिनी नावाचा एक उपक्रम केला होता आणि त्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यात शाळांचा, लोकांचा सहभाग मिळाला होता. लोकसंख्या नियंत्रित ग्राम म्हणून पण म्हणजे लोकसंख्या नियंत्रणाची चळवळ मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली होती. असे अनेक उपक्रम जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना नगरसारख्या मोठ्या जिल्ह्यामध्ये काम करणं सगळ्याच जणांना एक आव्हानात्मक असतं. इथं खूप मोठ्या प्रमाणावर सकारात्मक ऊर्जा आहे, आणखी त्याचा फायदा करून घ्यायचा असेल तर खूप मोठं काम निर्माण होऊ शकतं. पण तुम्ही जर का तुम्ही जर का इन्व्हॉल्व्ह होऊन काम नाही केलं, लोकांच्या प्रश्नाला दाद नाही दिली, भिडला नाहीत, तर मग नगर जिल्हा अंगावर पण येतो, हे अनेकांनी <laughs> अनुभवलेलं आहे. माझ्या आधी हे प्रकार सगळे घडले होते. त्यामुळे नगर जिल्ह्याचं खूप नातं तेव्हापासून जे राहिलं ते आजही राहिलं आणि अनेक मित्र त्यानिमित्तानं नगर जिल्ह्यामध्ये जोडता आले. आता आपण जो सांगितला की रयत शिक्षण संस्थेचा चेअरमन इथपर्यंत येण्याचं कसं घडलं, तर सेवानिवृत्तीनंतर मी ग्रामविकासामध्येच काम करायचं ठरवलं होतं. मी गेले माझ्या नोकरीच्या पहिल्या दिवसापासून ते सेवानिवृत्तीपर्यंत आणि त्याच्यानंतरही पुढे आता गेले सात वर्ष माझ्या निढळ गावाच्या विकासासाठी मी काम करतो आहे आणि महाराष्ट्रामधलं, देशामधलं एक स्मार्ट अँड मॉडर्न विलेज करण्यापर्यंत निढळ गावाची प्रगती करू शकलो आहे. तर तो अनुभव, प्रशासनातला अनुभव, पॉलिसी मेकिंगमधला अनुभव, हे सगळं घेऊन ग्रामविकासाचे ते काम करण्यासाठी म्हणून मी एक संस्था सुरू केली, सत्व फाउंडेशन या नावाने. सत्व म्हणजे Strategic Alliance for Transforming Villages, S A T V. तर सत्व फाउंडेशन अंतर्गत मी खूप मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात केली. पस्तीस गावामध्ये कामाला सुरुवात केली, त्याच्यापैकी पंधरा गावामध्ये आता प्रत्यक्ष काम सुरू आहे आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणावर बदल आपल्याला काही कालावधीमध्ये बघायला मिळेल. हे चालू असताना कोरोना आला आणि कोरोनानंतर मी रयत शिक्षण संस्थेमध्ये मला काही जबाबदाऱ्या देण्यात आल्या, कारण मी रयत शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी आहे. सो माजी विद्यार्थ्यांनी विद्यार्थी आणि प्रशासनामधून सेवानिवृत्त झालेलो आणि मी माझ्या स्वतःच्या निढळ गावामधली हनुमान विद्यालय निढळ, ती सुद्धा एकोणीसशे चौसष्ट मध्ये स्थापन झालेली शाळा लोकांच्या सहकार्याअभावी, लोकांच्या लोकांच्या लोकवर्गणी अभावी ती चौऱ्याऐंशी पर्यंत तशीच देवळामध्ये भरत होती. मी ज्या देवळामध्ये शिकलो तिथेच. आणि पुन्हा मग आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्या शाळेचा विकास करायचं ठरवलं आणि मग एकोणीसशे ब्याऐंशी ते ब्याण्णव, त्र्याऐंशी ते त्र्याऐंशी ते त्र्याण्णव या कालावधीमध्ये त्या गावामध्ये दहा एकर जागा डोनेशन घेऊन त्याच्यावर वीस एकर वीस वीस खोल्यांची स्लॅबची इमारत उभी केली. आणि त्यामुळं मग मी रयत शिक्षण संस्थेमध्ये थोडा माहिती झालो की ज्या गावामध्ये खूप प्रयत्न करून सुद्धा रयत शिक्षण संस्थेला, रयत शिक्षण संस्थेपासून पन्नास किलोमीटरवर पण असून सुद्धा गावातल्या लोकांच्या सहकार्याअभावी ते काम होऊ शकलं नव्हतं. आणि म्हणून अशा गावामध्ये जिथं काहीच होत नव्हतं तिथं एक अधिकारी आहे आणि त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे मध्ये शाळा उभी राहिली आणि त्याचं काम पण चांगलं चाललंय. त्याच्यामध्ये शिक्षण संस्थेमध्ये मला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जनरल बॉडीचा सदस्य करून घेण्यात आलं आणि मग जनरल बॉडीचा सदस्य म्हणून वार्षिक जनरल बॉडीच्या बैठकीला जाणं इथपर्यंत असायचो. पण सेवानिवृत्तीनंतर थोडंसं अधिकची जबाबदारी रयत शिक्षण संस्थेमध्ये देत गेल्यामुळं अठरा ते बावीस पर्यंत मी मॅनेजिंग काउन्सिलवर मला निमंत्रित सदस्य म्हणून घेण्यात आलं. मग त्या तीन वर्षामध्ये जे काही काम झालं त्याच्यानंतर मॅनेजिंग काउन्सिलला किंवा माननीय अध्यक्ष शरद पवार साहेबांना असं वाटलं असावं कदाचित की चेअरमनची जबाबदारी यांच्यावर द्यायला हरकत नाही आणि त्याच्यामुळं मला मे तेवीस मध्ये रयत शिक्षण संस्थेच्या चेअरमन पदाची जबाबदारी दिलेली आहे. आता मला दोन वर्ष झाली जवळपास पूर्ण की मी रयत शिक्षण संस्थेमध्ये आता चेअरमन म्हणून काम करतोय.
एकूणच रयतची जी वाटचाल आहे, तुम्ही चेअरमन होण्याच्या आधीपासून आणि चेअरमन झाल्याच्या नंतर खरं तर अलीकडच्या काही कालावधीमध्ये खाजगी शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि त्या तुलनेत मग या ज्या जुन्या शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांच्या समोर अनेक आव्हान आहेत. विद्यार्थी संख्या टिकवणं असेल, शिक्षणाचा दर्जा असेल, त्या जोडीने राज्य शासनाने किंवा शासनाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत अनेक निर्बंध घातलेले आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवर एवढी मोठी शिक्षण संस्था चालवत असताना काय अडचणी समोर येत आहेत?
बरोबर आहे, आणलेले आहेत. बरोबर. खरं तर <clears throat> ही आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे आणि ahmednagar मध्ये सगळ्यात जास्त विस्तार रयत शिक्षण संस्थेचा आहे आणि म्हणून गेल्या एकशे सात वर्ष झाली रयत शिक्षण संस्थेची स्थापना होऊन एकोणीसशे एकोणीस मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना काले या सातारा जिल्ह्यातल्या गावामध्ये केली. एकोणीसशे चोवीस मध्ये ती साताऱ्यामध्ये आणली आणि एकोणीसशे चौतीस मध्ये तिचं रजिस्ट्रेशन झालं. तर तेव्हापासून ते आता गेल्या शंभर एकशे सात वर्षामध्ये ग्रामीण महाराष्ट्राचा चेहरामोहरा बदलण्याचं जे काही काम ग्रामीण भागामध्ये आणि बहुजनाच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये कर्मवीर अण्णांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेनं फार मोठ्या प्रमाणावर केलं आणि त्याच्यामुळं विस्तार खूप मोठा आहे. आज रयत शिक्षण संस्थेमध्ये साडेसातशे शाखा आहेत, साडेचार लाख विद्यार्थी शिकतायत, त्याच्यामध्ये साठ टक्के हे ग्रामीण भागातून एस सी एस टी कॅटेगरीमधून आलेले आहेत. त्यामुळे गरिबातल्या गरिबांना शिक्षण देण्यासाठी म्हणून रयत शिक्षण संस्था आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. वीस टक्के शाखा काळाच्या ओघामध्ये शहरामध्ये पण काढण्याची गरज निर्माण झाली आणि म्हणून ऐंशी वीस टक्के असं अर्बन रुरल संस्थेचा प्रेझेन्स आहे. आणखी या संस्था इतकी मोठी आहे की संस्थेमध्ये साडेबारा हजार टीचिंग स्टाफ आहे, अडीच हजार नॉन टीचिंग स्टाफ आहे आणि हे संस्था जी आहे ते लोकसहभागावर चालते. म्हणजे ज्या गावामध्ये शाखा आहे, जसं की माझ्या निढळ गावामध्ये हनुमान विद्यालय निढळ आहे, तर गावातल्या लोकांनी पुढाकार घ्यायचा, गावातल्या लोकांनी एकत्र यायचं, जमीन द्यायची, इमारत बांधण्यासाठी लोकवर्गणी द्यायची आणि गावासाठी गावात इमारत उभा करायची. तर हे रयत शिक्षण संस्थेचा पॅटर्न आहे. म्हणजे अण्णांनी पहिल्यांदा फक्त शिक्षक दिले, आणखी गावाला सांगितलं की तुमच्या गावाला मी शिक्षक देतो, तुम्ही तुमच्या मुलांना पाठवा देवळामध्ये बसायला किंवा एखाद्या कोणाच्या वाड्यामध्ये बसायला पाठवा. अशा शाळा सुरू झाल्या मग गावातल्या लोकांना त्याची गोडी वाटायला लागली, मग गावातल्या लोकांनी जमीन दान दिली, मग तिथे लोकवर्गणी काढून इमारत बांधली, सुरू पत्र्याची खोली बांधली, मग स्लॅबची बांधली. आता आणखी खूप मोठ्या मोठ्या इमारती बांधून आता खूप मोठे मोठे कॅम्पस रयत शिक्षण संस्थेचे आहेत. तर साडेचार लाख विद्यार्थी, साडेबारा हजार टीचिंग स्टाफ, अडीच हजार नॉन टीचिंग स्टाफ आणि असा खूप मोठा पसारा आहे. आणि तिचं ॲडमिनिस्ट्रेशन हे खूप आव्हानात्मक अशा प्रकारची बाब आहे. म्हणजे कम्पेअर ज्यावेळेला मी करतो तर मी राज्याचा जमाबंदी आयुक्त होतो, मी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख. तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ऑफिसेस होती, जिल्ह्यामध्ये ऑफिसेस होती. माझ्या बरोबर किती लोक काम करत होते? तर साडेआठ हजार. मी राज्याचा सहकार आयुक्त होतो. सहकाराची चळवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात देशामध्ये मोठी आहे आणि त्यामुळे सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांच्यानी जवळपास तीन लाख सहकारी संस्था त्या काळामध्ये होत्या. तर तिथे सुद्धा जवळपास बारा हजार लोक काम करत होते. म्हणजे आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये पंधरा हजार अठरा हजार लोक काम करतात आणि ते पण तालुका पातळीपर्यंत नाही, गावागावापर्यंत त्याचा प्रेझेन्स आहे. त्याच्यामुळं एखादा एखादा आयुक्तालय चालवल्यासारखं, एखादा आयुक्तालय चालवण्यापेक्षा मोठं काम खरं तर रयत शिक्षण संस्थेचं चालवणं आहे. आणि म्हणून मग मागच्या सर्व अध्यक्ष आणखी चेअरमन यांच्या कालावधीमध्ये ह्याच्यामध्ये पण खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालेलं आहे. इतका व्याप आहे की रयत शिक्षण संस्थेचे जसं विभागीय कार्यालय आहेत ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, तसे रयत शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा पाच विभागीय कार्यालय आहेत आणि त्या त्या उत्तर दक्षिण मध्य अशा प्रकारचा तिथला तिथला कारभार तिथले सगळे लोक, इथं पण विभागीय चेअरमन असतात, तिथे पण सल्लागार मंडळ असतात आणि त्यांच्यामार्फत हे संस्था चालत असते. त्यामुळे पसारा खूप मोठा होता, चॅलेंजेस खूप वाढत चालली होती. शासनाची धोरणं जे आहेत त्याच्यामध्ये नवीन शिक्षकांची पदभरती नसल्यामुळं तो एक आव्हानात्मक काम की टेम्पररी काम, लमसमवरचा स्टाफ नेमायचा किंवा क्लॉक आवर बेसिसचा तास तासिका तत्वावर काम, आणि मग हे सगळं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणावर मग याच्यामध्ये अनुदानित शाळा, विनाअनुदानित शाळा, मग इंग्लिश मिडियमच्या, मग सेमी इंग्लिशच्या, हे सगळं ॲडमिनिस्ट्रेशन चालवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअपच असण्याची आवश्यकता होती. आणि म्हणून जेव्हा ॲडमिनिस्ट्रेशनमधून माझ्यासारख्या अधिकाऱ्याची जेव्हा इथं चेअरमन म्हणून नेमणूक झाली तेव्हा पहिल्यांदा मी ॲडमिनिस्ट्रेशन स्ट्रीमलाईन करण्याचा प्रयत्न केला की म्हणजे सर्व जे काही सेवक आहेत, रयत सेवक आम्ही त्यांना म्हणतो, मग ते टीचिंग असेल, नॉन टीचिंग असेल, तर रयत सेवकांच्या नेमणुका, त्यांच्या सेवा शर्तींच्या पूर्तता, सेवानिवृत्ती, त्यांची पेन्शन, हे सगळ्यांचे प्रत्येकाचे प्रश्न आहेत, त्यांच्या बदल्या, आणखी त्यांचे प्रमोशन्स, आणि मग ह्या सगळ्यामध्ये एक जिन्शीपणा यावा, त्याला एक स्वरूप यावं आणि ठराविक कालामध्ये ऑटोमॅटिकली प्रमोशन मिळतील, नेमणुका वेळेवर होतील, या सगळ्या गोष्टीसाठी एक चांगलं ॲडमिनिस्ट्रेशन असण्याची आवश्यकता होती. आणि म्हणून मॅनेजिंग काउन्सिल समोर, मान्य अध्यक्षांच्या समोर जेव्हा प्रस्ताव मांडण्यात आले की रयत शिक्षण संस्थेसाठी स्वतंत्र फुल टाइम सचिव असण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आज आता रयत शिक्षण संस्थेमध्ये एक I S अधिकारी माझे सहकारी सेवानिवृत्त झालेले आहेत, विकास देशमुख म्हणून सेवानिवृत्त I S अधिकारी आहेत, तर ते आता रयत शिक्षण संस्थेमध्ये पूर्ण वेळ सेक्रेटरी आहेत. याच्या पूर्वी रयत संस्थेमध्ये कुठल्या एका कॉलेजचे प्राचार्य हे तीन वर्षासाठी तीन वर्षासाठी सचिव म्हणून यायचे आणि ते एका कॉलेजचं त्यांना प्राचार्य म्हणून पण काम करायचं करायला लागायचं. म्हणजे साताऱ्यामधल्या एका कॉलेजचे ते प्राचार्य असायचे. साताऱ्यामध्ये सगळेच कॉलेजेस खूप मोठे आहेत, जिथे चार हजार पाच हजार विद्यार्थी शिकतायत.
त्या कॉलेजला पूर्ण वेळ प्राचार्य म्हणून काम करायचं आणि परत पूर्ण वेळ सेक्रेटरी म्हणून काम करायचं, ही मोठी तारेवरची कसरत त्या त्यावेळच्या सचिवांना करावी लागत होती. आणि म्हणून मग वेळेअभावी, अनुभवाच्या अभाव अभावी काही प्रश्न निर्माण व्हायचे. आणि जसजसं नियम बदलत गेले, कायदे बदलत गेले, अपेक्षा पण सेवकांच्या वाढत गेल्या आणि त्याच्यामुळे मग थोडा मिसमॅच, एक्सपेक्टेशन्स आणखी रिझल्ट किंवा डिलिव्हरी ऑफ सर्व्हिसेस याच्यामध्ये अडचण यायला लागली. आणि म्हणून आता जेव्हा पूर्ण वेळ सचिव आहे, मी चेअरमन म्हणून या ठिकाणी आहे, तेव्हा एक प्रशासनाचा दोघांचा अनुभव उपयोगाला आणून आता प्रशासनामध्ये चांगल्या पद्धतीचं एक सिस्टीम घालून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिस्टीम पूर्वी होतीच, परंतु ती अधिक कशी बळकट करता येईल, तिच्यामध्ये त्रुटी दूर करून ती शाश्वत कशा पद्धतीने पुढे चालेल आणि तिच्यामध्ये काळाच्या ओघामध्ये कसे बदल करता येतील, इतका सगळा विचार करून एक अतिशय चांगली प्रशासकीय सिस्टीम गेल्या दोन वर्षामध्ये आता या ठिकाणी बसलेली आहे. प्रशा मुख्यालयामध्ये अधिक मजबूतीनं काम करण्याची गरज होती आणि म्हणून फायनान्स डिपार्टमेंट असेल, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, बांधकाम विभाग असेल, हे डिपार्टमेंट होती, पण तिथं प्रोफेशनल माणसं असण्याची आवश्यकता होती. आणि म्हणून मॅनेजिंग कौन्सिलने मान्यता दिल्यानंतर आपण तिथे सात डायरेक्ट रिक्रूट करून ऑफिसेस नेमलेले आहेत त्या त्या क्षेत्रातले अनुभवी, आणि त्याच्यामुळे टॉप जे काही मॅनेजमेंट आहे ती अनुभवी आणि सातत्यानं काम करणारे असल्यामुळं मग हळूहळू हळू आता गेल्या दोन वर्षामध्ये रयत शिक्षण संस्थेचे ॲडमिनिस्ट्रेशन आता खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहे असं मला तरी वाटतं. परंतु काम करावं तेवढं कमीच असतं, पण माझ्या दृष्टिकोनातून आता नव्वद टक्केपर्यंत एक ॲडमिनिस्ट्रेशन चांगल्या पद्धतीचं स्ट्रीमलाईन झालेलं आहे. आता संस्थेच्या समोर जे आव्हान आमच्या समोर आहे की संस्थेच्या पूर्वसुरींनी प्रचंड काम केलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये साडेसातशे शाखा काढल्या गेलेल्या आहेत आणि त्या त्या गावातले जे लोक आहेत, ज्या गावामध्ये शाखा आहे त्या गावातल्या लोकांचं तिथे योगदान असतं, कारण त्यांची मुलं तिथे शिकत असतात. आणि म्हणून आपलेपणाची भावना रयत शिक्षण संस्थेमध्ये गेलेला विद्यार्थी आणि त्याचा पालक तो संस्थेचा मालकच आहे अशाच पद्धतीची धारणा असते. म्हणजे माझ्या संस्थेमध्ये मी शिकतोय, ती भावना दुसऱ्या संस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. आणि म्हणून ती भावना हेच खरं तर संस्थेचं संस्थेचं मोठं पाठबळ आहे आणखी संस्थेची मोठी पुंजी असं म्हणायला पाहिजे. आणि म्हणून गाव, तिथलं प्रशासन, तिथले विद्यार्थी ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं आणि त्या त्या स्थानिक पातळीवरच्या ज्या काही अपेक्षा आहेत, एक्सपेक्टेशन्स आहेत, त्या पूर्तता करणं, याच्यासाठी फक्त ॲडमिनिस्ट्रेशनमधल्या लोकांनी किंवा शाखा प्रमुखांनी काम करून अभिप्रेत नाही, तर शाखा ज्यांच्या जीवावर उभी आहे ते गावकरी, ते ग्रामस्थ, ते पालक, ह्या सगळ्यांनीच पुढे येऊन, कारण संस्थेचा ढाचाच मुळात असा आहे की संस्था सगळं देईल आणि मग आमचा स्टाफ येईल आणि चालेल, जे बाकी संस्थांमध्ये चालतं तसं रयतमध्ये चालतच नाही. त्यामुळे इथं आपला असा प्रयत्न चाललाय की लोकांच्या मधून ज्या आमच्या शाखा आहेत त्याला अधिकाधिक कशा पद्धतीनं भरीव पाठबळ मिळेल, आर्थिक असेल, नंतर सामाजिक पाठबळ असेल, हे मिळवण्यासाठी आम्ही त्या त्या दृष्टीनं सध्या संस्थेच्या मार्फत काही पावलं आपण टाकतो आहोत. तर विस्ताराचा फारसा प्रश्न राहिलेला नाही, कारण पूरसुरीने प्रचंड त्याचा विस्तार करून ठेवलेला आहे. तो मेंटेन करणंच आत्ताच्या लोकांना आमच्यासमोर चॅलेंज झाले, इतकं काम जुन्या काळामध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये झालेलं आहे. आता जो आव्हान आहे ते आहे गुणवत्ता वाढवण्याचं, आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी जे जे काही कराल तेवढं कमीच आहे. आणि आमची स्पर्धा नक्कीच तुम्ही आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ते प्रायव्हेट स्कूल बरोबर आहे, खाजगी शिक्षण संस्था बरोबर आहे. खाजगी शिक्षण संस्था ज्या स्वतःच्या स्वतः निर्णय घेतात, आणखी त्या विनानुदानित आहेत, त्याच्यामुळं त्यांचं फी स्ट्रक्चर त्यांनी ठरवलं असतं, त्यांचं पेमेंट स्ट्रक्चर त्यांनी ठरवलं असतं आणि त्यांचे निर्णय करण्याचे त्यांना पूर्ण अधिकार असतात, फी घेण्याचे त्यांना पूर्ण अधिकार असतात. रयत शिक्षण संस्था ही अनुदानित आहे, एटी पर्सेंट संस्था ही अनुदानित असल्यामुळं संस्थेचा संस्थेनं नेमलेले, संस्थेला शासनानं परवानगी दिल्यानंतर नेमलेले कर्मचारी, त्यांचा पगार शासन देतं आणि त्यामुळे शासनाच्या मार्गदर्शनाखाली, शासनाच्या रूल्स अँड रेग्युलेशन्स खाली रयत शिक्षण संस्थेचं कामकाज चालतं आणि त्याच्या अंतर्गतच विद्यार्थ्यांची फी सुद्धा घ्यायची असेल तर शासनानं ठरवून दिलेल्या फीच्या प्रमाणामध्येच तिथे जावं लागतं आणि त्याच्यामुळं उत्पन्नाचे सोर्सेस कमी आहेत, खर्च मात्र प्रायव्हेट सारखे अपेक्षित आहेत. म्हणजे प्रायव्हेट जशा बिल्डिंग आहेत तशा आमची पण बिल्डिंग असायला पाहिजे. एक्सपेक्टेशन सगळ्यांच्याच वाढत चाललेलं आहे, म्हणून त्या एक्सपेक्टेशनला कशा फुलफिल करायचं. आता त्या त्या गावातल्या लोकांनी शाळा जागा दिल्या, इमारती बांधून दिल्या, आता त्या त्याचं त्या आधुनिक कसं करायचं, त्याचं नूतनीकरण कसं करायचं आणि त्या काल सुसंगत कसं करायच्या, हे एक मोठं आव्हान आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर फंडिंगची आवश्यकता आहे. आणि रयत शिक्षण संस्थेचं जे काही रचना आहे त्याच्यामध्ये ती सुद्धा गावातल्या लोकांकडून, समाजाकडून आणि काळाच्या ओघामध्ये अण्णांनी ज्यावेळेला सुरू केली शाळा किंवा शिक्षण संस्था, त्याला माजी विद्यार्थी नव्हते. आता गेल्या शंभर वर्षामध्ये इतके माजी विद्यार्थ्यांची फौज निर्माण झालेली आहे. तर आताच मॅनेजिंग कौन्सिलनी मान्य अध्यक्ष यांच्या मान्यतेने आता निर्णय घेतला की प्रत्येक प्रत्येक शाखा जी आहे त्या प्रत्येक शाखेची माजी विद्यार्थी संघटना रजिस्टर करणार आहोत आणि तशा प्रकारच्या डायरेक्शन लेखी स्वरूपाच्या दिलेल्या आहेत की रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक शाखेची माजी विद्यार्थ्याची संघटना रजिस्टर करायची तर कशी करायची, त्याच्या गाईडलाईन्स, मेमोरँडम ऑफ असोसिएशन, नियमावली हे सगळं तयार करून दिलेलं आहे. आणि पुढच्या वर्षभरामध्ये सर्व शाखामध्ये रजिस्टर माजी विद्यार्थ्यांच्या संघटना निर्माण झाल्या पाहिजेत. हे माजी विद्यार्थीच आम्ही जर का एका ठिकाणी आणले सगळ्यांना, तितक्या क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या पदावर आहेत. मी माजी विद्यार्थीच आहे रयत शिक्षण संस्था, माझ्यापेक्षा मोठे मोठे लोक रयतमधून निर्माण झालेले आहेत. त्या सगळ्यांना रयतमध्ये जोडायचं आणि रयतेचं रुपडं पालटावायचं आणि ते काल सुसंगत करायचं.
जाल तिथं चौकट मोडून, ही ठरलेली जी प्रशासकीय कामातली चौकट असेल, चौकट मोडायची आणि त्याच्या पलीकडे जाऊन काम कराय काम करायचं, ही तुमची कामाची पद्धत राहिली. नगरमध्ये तुम्ही झेडपीसीओ असताना विद्यावर्धिनी नावाचा अत्यंत चांगला उपक्रम ज्यांनी राज्यात नगरच्या शैक्षणिक दर्जा प्राथमिक शाळांचा उंचावला गेला.
होय. होय.
रयतमध्ये आता तुम्ही चेअरमन आहात, रयतमध्ये आता नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होते, आता अशा प्रकारचा काही वेगळा उपक्रम आपण विचाराधीन आहे का आपल्याकडे?
होय. खूप अतिशय न नवीन अशा प्रकारचा उपक्रम आपण <clears throat> रयत शिक्षण संस्थेमध्ये सुरू करतोय. त्याच्यातले दोन महत्वाचे उपक्रम फक्त पहिल्यांदा मी या ठिकाणी सांगतो. एक निर्णय मागच्या सहा महिन्यापूर्वी बावीस सप्टेंबर चोवीस रोजी आमच्या कर्मवीर अण्णांच्या पुण्य पुण्यतिथीच्या दिवशी जाहीर करण्यात आला म्हणजे आमच्या मान्य अध्यक्षांच्या माध्यमातून की रयत शिक्षण संस्थेमधल्या सगळ्या वर्गखोल्यामध्ये आता जो ब्लॅकबोर्ड आपला असतो खडूफळा किंवा तिथं जो ग्रीन बोर्ड असतो किंवा व्हाईट बोर्ड असतो तो आता काढून तिथं आम्ही आता इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवत आहोत. एका इंटरॅक्टिव्ह पॅनलची किंमत नव्वद हजार ते एक लाख रुपये आहे. <clears throat> रयत शिक्षण संस्थेमधल्या प्रत्येक वर्गखोलीमध्ये ती शाळा कशी असू दे, शिक्षण उत्तम मिळण्यासाठी उत्तम आवश्यक आहे ते इंटरॅक्टिव्ह पॅनलची. आणि इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सगळं कंटेंट आता ई कंटेंटमध्ये आलेलं आहे, सगळा सिलेबस डिजिटल कंटेंटमध्ये आलेला आहे, त्याचे व्हिडिओज आहेत, प्रत्येक लेसनचे व्हिडिओज तयार झालेले आहेत, युट्यूबवर त्याचं प्रचंड मटेरियल आहे. आणि म्हणून वेब सर्कलमध्ये इतकं मटेरियल आहे आता शिक्षणाच्या बद्दलचं, त्याच्यापासून रयतेचा विद्यार्थी खूप दूर होता. त्याला ते त्याला एवढं जे टेक्नॉलॉजीच्या अलीकडच्या काळामधले आहे ते त्याला पूर्ण अंशाने विद्यार्थ्यांसाठी वापरता यावी म्हणून इंटरॅक्टिव्ह पॅनेल आता रयत शिक्षण संस्थेमध्ये बनवायचं काम चालू आहे. साडेसात हजार वर्गखोल्या आहेत रयत शिक्षण संस्थेमध्ये, त्याच्यापैकी आतापर्यंत चार हजार वर्ग वर्गखोल्यामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल प्रत्येक खोलीमध्ये बसवून झालेले आहेत. <clears throat> पुढच्या सहा महिन्यामध्ये राहिलेलं काम पूर्ण होईल. आणि म्हणून या अँगलनी म्हणजे कसाही कॅम्पस असू दे पण शिक्षणाचा दर्जा ह्या प्रत्येक वर्गखोलीमध्ये उच्च दर्जाचाच असेल आणि त्याच्यासाठी शिक्षणांना शिक्षकांना सुद्धा दोन तीन दिवसाचं प्रशिक्षण दिलं. आज मोबाईलमुळे आमचा विद्यार्थी पण स्मार्ट आहे आणि टीचर पण स्मार्ट आहे. तेच मटेरियल त्याला इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देतो आहोत, त्यामुळे त्याला वेगळ्यानं प्रशिक्षण घेण्याची पण गरज नाही. आणि ज्या ज्या शाळामध्ये पूर्ण अंशानं सगळ्या इंटरॅक्टिव्ह पॅनल बसलेले आहेत तिथल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे, तिथल्या शिक्षकांच्या मध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि ते जे काही पारंपरिक शिक्षणाची आणि शिकवण्याची जी पद्धत होती त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल रयत शिक्षण संस्थेमध्ये आला आहे. हा एक मोठा चेंज.
गेल्या सहा महिन्यामध्ये आला आहे, तो पुढच्या सहा महिन्यामध्ये पूर्णत्वाला जाईल. आणि <clears throat> आमचे अध्यक्ष माननीय श्री शरद पवार साहेबांचं विजन जे आहे ते काळाच्या फार पुढचं पाहतात. एक मोठा बदल दोन हजार सालामध्ये आणला गेला की जेव्हा संगणकाचं वारं नुकतं सुरू झालं होतं त्या कालावधीमध्ये माननीय अध्यक्ष महोदयांनी संकल्पना मांडली की रयत शिक्षण संस्थेमध्ये संगणकाचं शिक्षण आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना सुरू झालं पाहिजे. म्हणजे अजूनही कार्यालयामध्ये पण संगणक सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा आलेले नव्हते. त्या कालावधीमध्ये संकल्पना मांडली आणि दोन हजार तीन चारच्या दरम्यान रयत शिक्षण संस्थेमधल्या प्रत्येक शाखेमध्ये संगणक कक्ष निर्माण करण्यात आले, तिथे संगणक आणले आणि संगणकाचं शिक्षण रयत शिक्षण संस्थेमध्ये सुरू झालं. आता काळाच्या पुढचं पाहतात आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे सहा महिन्यापूर्वी असंच एका कार्यक्रमामध्ये साहेबांनी अशी व्यक्त केलं की आता रयत शिक्षण संस्थेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा ए आयचं शिक्षण सुरू झालं पाहिजे आणि त्याच्याबरोबरच आर्टिफिशियल इंटेलिजन्स बरोबर machine learning, internet of the things, R T O T, robotics, three D printing या सगळ्यांचं शिक्षण रयत शिक्षण संस्थेमध्ये सुरू व्हावं अशा प्रकारची अपेक्षा सहा महिन्यापूर्वी व्यक्त केली आणि मॅनेजिंग काउन्सिलनं त्याला मान्यता दिली. आणि मला सांगण्यास अतिशय आनंद होतो की एक जुलैपासून रयत शिक्षण संस्थेमधल्या सर्व शाळा कॉलेजेसमध्ये ए आयचं प्रश ए आयचं शिक्षण आम्ही सुरू करतो आहोत.
कृत्रिम बुद्धिमत्तेचं
कृत्रिम बुद्धिमत्तेचं सर्व वर्गांच्यासाठी म्हणजे पाचवी ते ग्रॅज्युएशन पर्यंत प्रत्येक वर्गासाठी ए आयचं सिलेबस तयार केण्यात करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर मग मास्टर ट्रेनर्स करण्यात आले, मास्टर ट्रेनरनी सगळ्या शिक्षकांचं प्रशिक्षण दिलं आणि आता पंधरा जूनपासून जेव्हा शाळा सुरू होतील तेव्हा याची पूर्वतयारीला पंधरा दिवस आणि एक जुलैपासून प्रत्यक्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं शिक्षण सर्व सर्व संस्थांच्या सर्व शाखामध्ये आम्ही सुरू करतो आहोत. तर हे दोन तुम्हाला बदल की काल सुसंगत आणि काळाच्या पुढे जाणारे बदल रयत शिक्षण संस्थेमध्ये येत आहेत. आणखी खूप काही येऊ घातलेलं आहे, परंतु ह्या दोन गोष्टीमुळं रयत शिक्षण संस्था ही इतर शिक्षण संस्थांच्या पेक्षा वेगळी आहे आणि इथं शिक्षणाचा दर्जा आणखी पुढच्या काही वर्षभरामध्ये दोन वर्षामध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं झालेलं असेल आणि म्हणून प्रत्येकाला असं वाटेल की आता रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्येच ऍडमिशन आपल्या मुलांना घेतलं पाहिजे, कारण रयत शिक्षण संस्थेमध्ये एक संस्कृती आहे, कल्चर आहे. अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, अण्णांच्या विचारसरणीप्रमाणे इथं त्या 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 मूल्यांच्या आधारावर शिक्षण दिलं जातं. काही मूल्य आहेत रयत शिक्षण संस्थेची आणि मग त्या मूल्यांचं शिक्षण घेत घेतच पुढे जायला संधी मिळते. आणि म्हणून अनेक जिथे जिथे रयत शिक्षण संस्थेच्या शाखा आहेत आणि ज्या अतिशय उत्कृष्ट चालतात, तर तिथं सर्वात आधी रयत शिक्षण संस्थेच्या शाखेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांची म्हणजे गर्दी जमा होत असते. तर तीच परिस्थिती सगळ्या शाखामध्ये निर्माण होईल असा प्रयत्न येत्या काही काळामध्ये करायचा प्रयत्न आहे.
तर रयतचे चेअरमन म्हणून दळवी साहेबांनी त्यांची भूमिका या ठिकाणी मांडली. त्यांची दुसरी ओळख जी आहे ती स्वतःचं निढळ गाव, सातारा जिल्ह्यात निढळ म्हणून गाव आहे, त्या गावात त्यांनी प्रचंड मोठं काम ग्रामविकासाचं केलेलं आहे. आणि प्रशासनामध्ये जिल्हा परिषद शिव ते आर आर रावांचे स्वीय सहाय्यक, पुढे सहकार आयुक्त, जमाबंदी आयुक्त, पुणे विभागाचे विभागीय आयुक्त अशा अनेक पदांच्यावर काम करत असताना त्या त्या पदांना न्याय देत असताना देखील दळवी साहेब महिन्यातले दोन दिवस त्यांच्या स्वतःच्या निढळ गावी मुक्कामी राहायचे. म्हणजे मुक्कामी होते नुसतं राहत, तर त्या गावात जाऊन प्रत्येक घरादारातलं सुखदुःख, त्या गावातल्या समस्या हे स्वतः सोडण्याचा त्यांचा जो दिनक्रम होता, म्हणजे महिन्यातून दोनदा जाण्याचा. आता तर ते सेवानिवृत्त झालेत, परंतु याच्या ह्या कालावधीत रयत सारखा मोठा विस्तार असणारा शिक्षण संस्थेत काम करत असताना देखील आजही त्यांचा हा नित्यक्रम चालू आहे. त्यांनी नुकतंच निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न हे पुस्तक त्यांचं प्रकाशित झाले. त्याची पहिली आवृत्ती पंधरा दिवसात तीन हजार प्रती त्याच्या विकल्या गेल्यात आणि आता नव्याने परत दुसरी आवृत्ती त्यांची लवकरच येते. खरं तर या पुस्तकाविषयी आणि निढळच्या एकूणच प्रवासाच्या अनुषंगाने निढळमध्ये जे काम झाले की राज्याला दिशादर्शक असं काम झालेलं आहे, आणि मग या निढळचं अनुकरण करून निढळसारखी अनेक गावं, पोपटराव पवारांचं, अण्णा हजारेंचं नेहमी म्हणणं राहायचं की आजही ते म्हणतात की नुसतं राळेगण सिद्धी आणि हिवरे बाजार होऊन चालणार नाही, याच्यासारखी हजारो गावं तयार व्हावीत, त्याच धर्तीवर निढळसारखी अनेक गावं तयार व्हावीत अशा प्रकारचा प्रयत्न दळवी साहेब करतायत. त्यासाठी त्यांनी सत्व फाउंडेशन नावाची एक संस्था स्थापन केलेली आहे. सत्व फाउंडेशनचं नक्की काम काय आहे, निढळमध्ये नक्की काम काय झालेलं आहे, याच्याबाबतचा सविस्तर उहापोह आपण पुढच्या भेटीत नक्की घेणार आहोत. आणि त्या अनुषंगाने निढळमध्ये काही व्हिडिओ देखील आपण तुमच्यासाठी सर्वांच्यासाठी दाखवणार आहोत. सर, आपण आज वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या प्रेक्षकांशी आपण संवाद साधला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you Shivajirao, thank you.